आज संपूर्ण देश राममय झाला आहे. ज्या क्षणाची संपूर्ण देश आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अखेर आला आहे. ayodhyaत आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर ayodhyaत जोरदार तयारी करण्यात आली आहे. या निमित्ताने प्रभू राम वनवासात महाराष्ट्रात ज्या ठिकाणी राहिले होते त्याबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एस एम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारत हा प्राचीन संस्कृती असलेला सांस्कृतिक देश आहे. येथे शेकडो वर्ष जुनी अनेक मंदिरं आहेत. त्यापैकी हे रामाचे एक मंदिर आहे. महाराष्ट्रातील नागपूरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले रामटेक मंदिर हे प्रभू रामाचे एक अद्भुत मंदिर आहे. या मंदिराविषयी अशी कथा आहे की भगवान रामाने माता सीता आणि भगवान लक्ष्मणासोबत वनवासात चार महिने या ठिकाणी घालवले होते. याशिवाय माता सीतेने येथे पहिले स्वयंपाकघर बांधले होते. स्वयंपाक केल्यानंतर त्यांनी स्थानिक ऋषींना भोजन दिले. याचे वर्णन पद्मपुराणातही आले आहे. रामनवमीच्या विशेष दिवशी या मंदिराभोवती जत्रेचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये लोक दूरदूरून सहभागी होतात. त्याच्या वैशिष्ट्यांबद्दल बोलायचे झाले तर हे मंदिर फक्त दगडांनी बनवलेले आहे, जे एकमेकांच्या वर ठेवलेले आहे. हे शेकडो वर्षे जुने मंदिर तसेच आहे. याचे श्रेय स्थानिक लोक रामाच्या कृपेला देतात. चला जाणून घेऊया या मंदिराशी संबंधित काही खास गोष्टी. छोट्या टेकडीवर बांधलेल्या रामटेक मंदिराला गड मंदिर असेही म्हणतात. याशिवाय याला सिंदूरगिरी असेही म्हणतात. हे मंदिरापेक्षा किल्ल्यासारखे दिसते. विशेष म्हणजे सूर नदी पूर्वेकडे वाहते. रामटेक मंदिर राजा रघु खोले यांनी किल्ला म्हणून बांधले होते. मंदिराच्या आवारात एक तलाव देखील आहे. त्याबद्दल अशी समजूत आहे की या तलावातील पाणी कधीही कमी किंवा जास्त होणार नाही. लोक आश्चर्यचकित आहेत कारण पाण्याची पातळी नेहमीच सामान्य असते. इतकेच नाही तर असे मानले जाते की जेव्हा जेव्हा वीज पडते तेव्हा मंदिराच्या शिखरावर प्रकाश पडतो, ज्यामध्ये रामाची प्रतिमा दिसते. रामटेक हे ठिकाण आहे जिथे प्रभू राम आणि अगस्त्य ऋषी यांची भेट झाली होती. अगस्त्य ऋषींनी भगवान रामाला केवळ शास्त्रांचे ज्ञान दिले नाही तर त्यांना ब्रह्मास्त्रही दिले. श्रीरामांना या ठिकाणी सर्वत्र हाडांचे ढीग दिसले तेव्हा त्यांनी अगस्त्याला त्याबद्दल प्रश्न केला. तेव्हा त्यांनी सांगितले की या ऋषींच्या अस्थी होत्या जे इथे पूजा करत असत. यज्ञ आणि पूजा करताना राक्षस अडथळे निर्माण करत असत, ज्याची माहिती मिळाल्यावर श्रीरामांनी त्यांचा नाश करीन असे व्रत घेतले. एवढेच नाही तर ऋषी अगस्त्य यांनी भगवान रामाला येथे रावणाच्या अत्याचाराविषयी सांगितले होते. भगवान रामाने दिलेल्या ब्रह्मास्त्रानेच रावणाचा वध करू शकले. महान कवी कालिदास यांनी मेघदूत हे महाकाव्य लिहिणारे ठिकाण म्हणजे रामटेक. त्यामुळे या ठिकाणाला रामगिरी असेही म्हणतात. जरी नंतर त्याचे नाव रामटेक पडले तर त्रेतायुगात रामटेकमध्ये एकच डोंगर असायचा. आज हे मंदिर रामाच्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. हे सुंदर ठिकाण शहरातील कोलाहलापासून दूर असलेल्या भाविकांना शांततेचा अनुभव करते.